शिरंगे येथील दगडखाणी अनधिकृत असल्याचा उल्लेख केला जात असला तरी बऱ्याचशा खाणी अनधिकृत नाहीत, तर त्या अधिकृत आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना दिली आहे. परंतु जर त्या नियम आणि अटीशर्तींच्या बाहेर काम होत असेल तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. वाहतुकीच्या बाबतही धूळ उडणार नाही आणि ते नियमांचं पालन करतील याबाबत आम्ही प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे खाणी अनधिकृत नसून त्यांना परवानगी दिल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे.
शिरंगे दगडखाणीबाबत एक प्रत्यक्षामध्ये त्या सगळ्या बऱ्याच त्यातल्या खाणी अनधिकृत नाहीत, अधिकृत आहेत. परंतु जर ते त्या नियमाच्या अटीशर्तीचं जर वेगळ्या प्रमाणात काम जर करत असतील काही, तर त्यांच्यावर आम्ही तहसीलदाराकडून कारवाई करू. वाहतुकीच्या बाबतीमध्ये त्यांची धूळ उडणार नाही आणि ते वाहतुकीचा नियम काटेकोर पालन करतील अशी व्यवस्था करण्याची आम्ही तहसीलदार सूचना दिलेली आहेत. त्यामुळे त्या खाणी अनधिकृत नाही आहेत, खाणी त्यांना आपण परवानगी दिलेलीच आहे. फक्त ते त्यांचं जर नियम जर लोक काम करत नसतील तर आम्ही त्यांच्यावर नक्की कारवाई करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.